नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आजचा जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामधील सर्व गव्हर्नमेंट 31 कॉलेजेसमधील EWS या कॅटेगरीचा राऊंड 3मधला 2023 नीट UGमध्ये मार्क्स, त्याचबरोबर ऑल इंडिया रँक आणि SML wise सर्व कॉलेज वाईज फक्त EWS कॅटेगरीसाठी जनरलचा कट ऑफ किती होता, जनरल EWSचा कट ऑफ किती होता, या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता आपण कसल्याही प्रकारचा वेळ न घालवता आज आपण त्या कट ऑफवरती चर्चा करणार आहे. सर्व विद्यार्थी आणि पालकांना 2024च्या नीट UGसाठी प्रयत्न करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हा एक व्हिडिओ महत्त्वाचा ठरू शकतो. पहिलं जे कॉलेज आहे मेडिकल कॉलेज मुंबई, या ठिकाणी EWS कॅटेगरीसाठी ऑल इंडिया रँक जो होता तो 10,959 एवढा होता आणि त्यांचा जो SML आहे, महाराष्ट्र स्टेट SML जो आहे, स्टेट मेरिट लिस्ट नंबर 842 एवढा आहे आणि मार्क्स मात्र 637 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना EWS कॅटेगरीला मॉपअप राऊंड किंवा राऊंड 3मध्ये आपल्याला ॲडमिशन MBBSला मिळालेलं आहे. दुसरं मेडिकल कॉलेज आहे Seth GS Govardhan Das Sundarlal medical college, KM hospital Mumbai, या ठिकाणी 5437 एवढा ऑल इंडिया रँक आणि 415 एवढा SML आणि 656 एवढा मार्क्स असणारा EWS कॅटेगरीला मॉपअप राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे. त्यानंतर BJ medical college Pune, 7964 all India rank, SML 594 आणि 646 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला मॉपअप राऊंडमध्ये EWS कॅटेगरीसाठी BJ medical college मिळालेलं आहे. त्यानंतर टोपीवाला मेडिकल कॉलेज म्हणजे नायर हॉस्पिटल मुंबई, 12,286 आणि SML 956 आणि मार्क्स 634 असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेला आहे. त्यानंतरचा पुढचं जे कॉलेज आहे ते म्हणजे LTMC Lokmanya Tilak medical college Sion Mumbai, या ठिकाणचं जे ऑल इंडिया रँक होता तो 11,679 आणि 908 एवढा SML आणि 635 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला मॉपअप राऊंडमध्ये EWS कॅटेगरीमध्ये सीट मिळालेलं आहे. त्यानंतर पुढचं कॉलेज HBD Hindu Hriday Samrat medical college, government medical college Juhu Cooper hospital, या ठिकाणी 13,025 ऑल इंडिया रँक, 1008 SML आणि 632 एवढ्या मार्क्सला मिळालेला आहे. GMC Aurangabad किंवा संभाजीनगर 17,811 आणि SML 1375 आणि मार्क्स 621. GMC Nagpur 16,900 34 आणि SML 1313 आणि मार्क्स 623. त्यानंतर राजीव गांधी मेडिकल कॉलेज कळवा ठाणे 18,959 आणि SML 1463 आणि मार्क्स 619 मार्क्सला. नंतर वैशंपायन मेमोरियल मेडिकल कॉलेज सोलापूर, त्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सोलापूर म्हणतो, 21,638 ऑल इंडिया रँक, 1681 SML आणि 613 मार्क्सला विद्यार्थ्याला मॉपअप राऊंडमध्ये EWS कॅटेगरीला मिळालेला आहे. त्यानंतर GMC Nagpur 18,959, 1463 SML आणि 619 मार्क्सला ते कॉलेज मॉपअप राऊंडमध्ये मिळालेलं आहे. त्यानंतर Chhatrapati Shahu medical college GMC Kolhapur 25,016 all India rank आणि 1965 SML आणि 607 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला कोल्हापूरचं GMC मिळालेलं आहे. त्यानंतर पुढचं कॉलेज आहे GMC Miraj. Mop-up राऊंडमध्ये या ठिकाणी सीट्स वेकंट नव्हतं. सेकंड राऊंडमध्ये 23,842 एवढा ऑल इंडिया रँक आणि 1868 एवढा SML आणि 609 मार्क्स असणाऱ्याला GMC Miraj मिळालेला आहे. GMC Baramati mop up राऊंडमध्ये या ठिकाणी सीट वेकंट नव्हतं. सेकंड राऊंडमध्ये 28,276 आणि 2244 SML आणि 601 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला बारामतीचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळालेलं आहे. GMC Satara mop up राऊंडमध्ये या ठिकाणी सीट वेकंट नव्हतं. सेकंड राऊंडमध्ये 28,276 ऑल इंडिया रँक आणि 2268 SML आणि 601 एवढ्या मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला साताऱ्याचं GMC मिळालेलं आहे. GMC Alibag 36,114 all India rank आणि SML 2914 एवढा राहिलेला आहे आणि ऑल इंडिया त्याचे मार्क्स आहेत ते 588 एवढ्या मार्क्सला अलिबागचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळालेलं आहे. त्यानंतर श्री स्वामी रामानंद सरस्वती रामानंद तीर्थ SRT आपण कॉलेज म्हणतो, तीर्थ मेडिकल कॉलेज अंबाजोगाई, त्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अंबाजोगाई हे सुद्धा मॉपअप राऊंडमध्ये एक सुद्धा सीट वेकंट नव्हतं. सेकंड राऊंडमध्ये 28,735 आणि SML जो आहे तो 2247 आणि 600 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला अंबाजोगाईचं मार्क EWS कॅटेगरीमध्ये सेकंड राऊंडमध्ये मिळालेलं होतं. GMC Latur Vilasrao Deshmukh government medical college Latur 28,988 all India rank, 2310 SML आणि 600 मार्क्स असणाऱ्याला EWS कॅटेगरीला मॉपअप राऊंडमध्ये मिळालेला आहे. GMC Nanded किंवा स्वर्गीय Shankarrao Chavan government medical college Nanded 26,467 all India rank आणि 2087 SML आणि 604 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला राऊंड 3मध्ये GMC Nanded मिळालेलं आहे. त्यानंतर पुढचं कॉलेज आहे ते म्हणजे GMC Dharashiv किंवा ज्याला उस्मानाबाद म्हणतो, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज उस्मानाबाद 36,373 आणि 2943 SML आणि 588 मार्क्स असणाऱ्याला मॉपअप राऊंड मिळालेला आहे. GMC Dhule किंवा ज्याला आपण Bhausaheb Hire medical college Dhule, government medical college Dhule असं म्हणतो, त्याला 32,108 आणि 2500 64 एवढा SML आणि 595 एवढा EWS कॅटेगरीचा मॉपअप राऊंडमध्ये असणाऱ्या 595 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला मॉपअप राऊंडमध्ये हे कॉलेज GMC Dhule मिळालेलं आहे. त्यानंतर GMC Akola 30,969 आणि SML जो आहे तो म्हणजे 2478 आणि 596 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला मॉपअप राऊंडमध्ये EWS कॅटेगरीसाठी अकोल्याचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळालेलं आहे. GMC Yavatmal किंवा त्याला आपण स्वर्गीय Vasantrao Naik government medical college Yavatmal असं म्हणतो, 35,100 ऑल इंडिया रँक, SML 2829 19 आणि 595 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला या ठिकाणी यवतमाळचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळालेलं आहे. त्यानंतर GMC Jalgaon, government medical college Jalgaon 35,659, SML 2874 आणि 589 एवढ्या मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला GMC Jalgaon मिळालेला आहे. GMC Chandrapur किंवा चंद्रपूर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज चंद्रपूर म्हणतो, 36,671 ऑल इंडिया रँक, 2971 SML आणि मार्क्स ज्यांचे जे होते ते मार्क्स 587 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला GMC Chandrapur EWS कॅटेगरीसाठी राऊंड 3मध्ये मिळालेलं आहे. त्यानंतर GMC Nandurbar 39,686 आणि 3243 आणि 583 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला GMC Nandurbar मिळालेला आहे. GMC Sindhudurg 39,674 आणि SML 3241 आणि 583 मार्क्स असणाऱ्याला मॉपअप राऊंडमध्ये EWS कॅटेगरीसाठी GMC Sindhudurg मिळाले आहे. IGMS Wardha in MJIMS Wardha किंवा Mahatma Gandhi Institute of Medical Sciences Sevagram Wardha 50,532 आणि 4165 आणि 567 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला अगदी शेवटी मॉपअप राऊंडमध्ये शेवटी शिल्लक राहिल्यानंतर वर्ध्याचं कॉलेज मिळालेलं आहे. त्यानंतर GMC Gondia 39,528 आणि SML जो आहे तो म्हणजे 3211 आणि 583 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेला आहे. GMC Parbhani mop up राऊंडमध्ये या ठिकाणी सीट शिल्लक नव्हतं, 38,167 हा सेकंड राऊंडचा कट ऑफ आणि SML जो आहे all India rank cut off होता आणि SML जे आहे तो 3083 एवढा आणि 585 मार्क्स असणाऱ्याला GMC Parbhani मिळालेला आहे. GMC Ratnagiri mop up राऊंडमध्ये या ठिकाणी सीट वेकंट नव्हतं, 39,132 सेकंड राऊंडमध्ये राहिलेला आहे आणि EWS कॅटेगरीचा SML जो होता तो 3182 एवढा होता आणि 584 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना GMC Ratnagiri हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आपल्याला मॉपअप राऊंडमध्ये मिळालेलं आहे. वास्तविक पाहता यानंतरसुद्धा 2 राऊंड राहिले होते, स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंड राहिला होता, त्यामध्ये जो कट ऑफ आलेला आहे तो 581पर्यंत आलेला आहे किंवा 580पर्यंतसुद्धा आलेला आहे, परंतु तो कट ऑफ आपण पकडून चालणार नाही. मॉपअप राऊंड नंतर आपल्याला पुढे पुढच्या कोणत्याही राऊंडमध्ये जाता येत नसल्यामुळे कदाचित हा राऊंडचा कट ऑफ आपण पकडायचा आहे. EWS या कॅटेगरीसाठी विद्यार्थ्यांच्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो सर्वात फार महत्त्वाचा व्हिडिओ राहिला आहे. वास्तविक पाहता 2023मध्ये कट ऑफ हा 20 ते 23 मार्कांना हायर साईडनं राहिलेला आहे, त्यामुळे आजपर्यंतचा कट ऑफ सर्वात विक्रमी हायेस्ट साईडनं राहिलेला आहे. पेपर जर इझी लेवल राहिला तर अशाच प्रकारचा कट ऑफ राहू शकतो. त्याचबरोबर जर समजा एकदम टफ साईडनं राहिला तर 10 ते 15 मार्काचा कट ऑफ कमी राहू शकतो. 2021मध्ये 2022मध्ये पेपर थोडा टफ साईडनं होता, त्यामुळं हा कट ऑफ 20 ते 23 मार्काने खाली प्रत्येक कॉलेज वाईज होता. एकंदरीत NEET UG 2024 साठी परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या सर्व EWS कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामधील 31 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये आपल्या कॅटेगरीचा मॉपअप राऊंडचा जो कट ऑफ आहे तो आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगण्याचा जो प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपला हा चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर आपले सर्व हे जे कंटेंट आहे तो इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण हा व्हिडिओ शेअर करा. एकंदरीत आपल्या सर्वांना आयुष्यभरातल्या टप्प्यावरती प्रत्येक टप्प्यावरती गायडन्सची ही सिरीज चालू राहावी या उद्देशानं हा बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजची ही कॅटेगरी EWS category आहे, त्यानंतर पुढच्या कॅटेगरीचा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अभ्यास करूया. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.